केसात कोंडा होणे. एक. मेथीच्या पुडीला पाण्यात घालून लेप तयार करावा आणि सबंध डोक्यावर लावावा. एक तासानंतर साबणाने डोके धुवून टाकावे. दोन. केस धुताना वारंवार लिंबाचा रस वापरल्यास कोंडा कमी होण्यास फायदा होतो. कच्च्या बीटाची मुळे पाण्यात घालून पाणी उकळावे आणि त्या पाण्याने रोज रात्री डोक्याला मसाज करावी. तीन. दोन तीन दिवसाचे शिळे, आठ दही, थोडासा लिंबाचा रस, विनेगर आणि आवळ्याचा रस यांच्या वापरानेही कोंडा कमी होऊ शकतो. चार. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी त्याची पेस्ट करून घ्या. मग तुम्ही ही पेस्ट आणि दही एकत्र करून स्कॅल्प आणि केसांच्या मुळापर्यंत लावा. त्याचबरोबर मसाज देखील करा. मग तीस मिनिटांनी केस धुवून घ्या. पाच. शंभर मिली नारळाच्या तेलामध्ये लिंबाच्या बियांचे चूर्ण वीस ग्रॅम चांगल्या प्रकारे मिसळून घ्या. आठवड्यातून दोन दिवस रात्री या तेलाने मालिश केल्यास डॅन्ड्रफची समस्या दूर होऊ शकते. सहा. कोंड्याची समस्या दूर करण्यासाठी दहीत काली मिर्च चूर्ण मिसळून डोके धुवा. आठवड्यातून दोनदा हा उपाय करा. यामुळे कोंडा नाहीसा होईल, केस सशक्त होतील. सात. काळी माती केसांसाठी चांगली असते. काळी माती दोन तास पाण्यात कालवून ठेवा. नंतर डोक्यास ही माती फासा आणि थोड्या वेळाने डोके धुवा. केसांच्या अनेक समस्या दूर होतील. आठ. केसातला कोंडा कमी करण्यासाठी दही अधिक अंड अधिक लिंबू अधिक बेसन यांचं मिश्रण हा एक उत्तम लेप सिद्ध झाला आहे. सुकी त्वचाही अल्कालाईन आहे, त्यावर हा लेप आम्ललाईन क्रिया करतो आणि त्वचेला समतोल ठेवतो. नऊ. त्रिफळा पावडर दह्यात भिजवून त्याचा लेपही एक उत्तम औषध म्हणून वापरण्यास काहीच हरकत नाही. दहा. संगरचंदापासून तयार केले जाणारे व्हिनेगार जे बाजारात सायडर व्हिनेगार म्हणून उपलब्ध असते ते घेऊन त्याच्यात समान पाणी मिसळून त्याला सौम्य करावे आणि कापसाच्या बोळ्याने ते केसांच्या मुळाशी थापावे. शॅम्पूने केस धुण्याच्या आधी हा उपचार करावा. तो कोंडा कमी होण्यास उपयुक्त ठरतो. केस गळणे. एक. रात्री झोपताना ऑलिव्ह ऑइल डोक्याला चोळून लावावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डोके स्वच्छ धुवून टाकण्याचा खूप फायदा होतो. दोन. डोक्याच्या ज्या भागावरील केस गेले असतील त्या भागावर कांदा लालसर होईपर्यंत घासावा. त्यानंतर लगेच त्या भागावर मधाचा लेप द्यावा. तीन. सुकलेल्या आवळ्याचे तुकडे खोबरेल तेलात टाकून तेल चांगले उकळावे. हे असे बनलेले आवळ्याचे तेल उत्तम केशवर्धक तेल आहे. चार. नारळाचे दूध संपूर्ण डोक्याला लावून केसाच्या मुळांपर्यंत मसाज करून जिरवावे. हा सुद्धा केस गळतीवरचा नामी उपाय आहे. पाच. मोगऱ्याची पानं मोहरीच्या तेलात काळी होईपर्यंत तळावीत. ते मिश्रण गाळून घ्यावे. या तेलाने नियमित डोक्याला मसाज केल्यास उपयोग होतो. सहा. मोसंबीच्या बिया आणि काळी मिरी यांची एकत्र पूड करावी. त्याचा लेप केस गेलेल्या भागात लावणे उपयोगी ठरते. सात. केस गळतीवरचा सर्वोत्तम उपाय म्हणजे थंड पाण्याने केस धुवून अत्यंत जोराने केसांना मुळापर्यंत बोटांनी घासणे हाच आहे.